आणि कीर्तनात बसल्यावरती परमार्थाचं चिंतन केलं पाहिजे. पण आम्हाला परमार्थाचं चिंतन कधी आठवत नाही, प्रपंचाची चिंता आम्हाला सोडत नाही. वाक्य सांगून जाऊ मामा, सकाळी झोपेतून उठल्यापासून ते झोपेपर्यंत प्रपंचाची चिंता आहे तुम्हाला आणि मला. मी तर म्हणतो झोपेपर्यंत नाही, पण आम्हाला झोपल्यावर सुद्धा प्रपंच सोडत नाही. लक्ष द्या, माणसानं कुठं करावं, काय करावं, कसं करावं हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तुमच्या आमची कीर्ती पाठीमागं उरू शकत. लक्ष द्या, चार मित्र होते, चार मित्र, आणि चौघच्या चौघ शिकलेले होते पण नोकरी नव्हती. लक्ष द्या माझ्याकडं, मला माझ्या विषयाकडे जायचंय, अजिबात दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही. ऐका, चार मित्र होते पण नोकरी नाही, आणि चौघच्या चौघ माझ्याकडे आले. म्हणे महाराज, म्हणे बोला, एवढी शाळा शिकून नोकरी नाही, बर नोकरी नाही तर छोकरी नाही. खरं का खोटं? हा, नोकरी नाही तर छोकरी नाही. म्हणे काही करा पण एखादा उद्योग आम्हाला सांगा, आम्ही उद्योग टाकतो. मी म्हटलं लेका हो, आपलं घर स्टँड पासून दोन किलोमीटर आत आहे. म्हणे बरं बरं, एक काम करा, एक रिक्षा घ्या आणि स्टँड वरती लावा आणि येणारा प्रवासी रिक्षात बसवा आणि आपल्या गावात सोडा. समाजाची सेवा पण होईल आणि उद्योग पण होईल. त्यांना पटलं देवा, ते पटलं आणि चौघांनी पैसे गोळा केले, एक रिक्षा काढली. बरं, रिक्षा घेतली आणि स्टँड वरती गेले रिक्षा घेऊन. एक जण पुढं बसला आणि पाठीमागं तिघ जण बसले. लक्ष द्या, प्रवासी खाली उतरायचा आणि डोकवायचा आणि भरली कुणा तो निघून जायचं. तीन महिने झालं रिक्षाचा पैसाच येईना. आले माझ्याकडे, म्हणे महाराज काय राव उपाय सांगितला, रिक्षा घ्यायला लावली, एकही प्रवासी रिक्षात बसला नाही. मी म्हटलं एक काम करा, आता रिक्षा विका बरं आणि दुसरा उद्योग टाका. म्हणे काय करू? म्हणे आपल्या गावात पंक्चरचं दुकानच नाही, टाका. त्यांनी पैसे गोळा केले आणि पंक्चरचं दुकान टाकलं. सहा महिने झाले एकही गाडी पंक्चर काढायला आली नाही, कारण दुकान चौथ्या मजल्यावर. कळलं तर बघा. अय, संत सांगतात कुठं काय करायचं, कसं करायचं, जोपर्यंत तुम्ही सावध होत नाही. तुकोबाराया सावध झाले मायबाप, सावध झालो, सावध
सावधान सावध झालो, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा.
झालो झालो सावध झाले, आलो जागरणा,
हरिच्या हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा. ओ सावधान सावध झालो, हरिच्या आलो जागरणा.
वा वा.
तेथे वैष्णवाचे भारे, तेथे
हरिच्या.
जागरणा.